Praise the Lord. देवाच्या नावाला धन्यवाद देऊ आजच्या वेळेकरता, समयाकरता, या रविवारच्या दिवशी आणि या फादर डेजला प्रभूने आपणास एकत्र आणलं त्याबद्दल प्रत्येकाला सलाम, प्रेज the Lord. आणि सर्व पाळक वडीलधारी लोकांना फादर डेच्या प्रभू येशूच्या नावामध्ये शुभेच्छा आणि आशीर्वाद. पहा, स्तोत्रसंहिता अठ्ठ्याण्णव याचं चौथं वचन काय म्हणतं? स्तोत्र अठ्ठ्याण्णव चौथं वचन, अहो पृथ्वीवरील सर्व लोक हो परमेश्वराचा जय जयकार करा, उच्च स्वराने आनंदाने गा, त्याची स्तोत्रे गा. अहो पृथ्वीवरील सर्व लोक हो परमेश्वराचा जय जयकार करा, उच्च स्वराने आनंदाने गा, त्याची स्तोत्रे गा. या आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया की एक सुंदरशी वेळ संध्या त्यांनी आपल्या जीवनात आणली. आणि या रविवारच्या दिवशी आपण प्रभूचं वचन ऐकूया आणि ते आत्मिक मन्ना आज फादर डेच्या दिवसानिमित्ताने आपण घेऊया. या आपण एक छोटीशी प्रार्थना करूया. धन्यवाद, धन्यवाद स्तुतीस पात्र जिवंत परमेश्वरा, तुझ्या नावाला धन्यवाद देतो या वेळेकरता, समय करता, सुंदरशी वेळ संध्या तू आमच्या जीवनात आणलीस, आम्हाला एकत्र आणलं त्याबद्दल धन्यवाद देतो. काल रात्रीपासून आज दिवसभर जे काही आमच्यातून कळत नकळत चुका झाल्या त्या सर्व चुकांच्या अपराधांची आम्हाला ख्रिस्ताच्या नावात तू क्षमा कर. ज्यांनी आमचे मन दुखवले त्यांनाही आम्ही प्रभू येशूच्या नावात क्षमा करतो. येणाऱ्या वचनाद्वारे प्रत्येकाला तू आशीर्वादित कर. आणि आज जेवढे वडील आहेत, जेवढे पाळक आहेत, जेवढे सेवक आहेत, या सर्वांना तू आशीर्वादित केलं असशील आमचा विश्वास आणि इथून पुढेही तुझ्या विश्वासात सामर्थ्यात ख्रिस्तामध्ये सांभाळशील हाही आम्ही ख्रिस्तामध्ये विश्वास प्रकट करतो. हे सर्व प्रार्थना विनंत्या ख्रिस्तामध्ये पूर्ण केल्या त्याबद्दल धन्यवाद देत ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावात केली म्हणून एक पित्या, आमेन. देवाच्या नावाला धन्यवाद देऊ आजच्या वेळेकरता, समयाकरता की एक सुंदरशी वेळ त्यांनी आपल्या जीवनात आणली आणि त्याची आराधना करण्याकरता, त्याचं वचन ऐकण्याकरता आणि त्याची स्तुती करण्याकरता आपण एकत्र आलो. त्याने आपणास वेळ दिला त्याबद्दल आपण पुन्हा एकदा धन्यवाद देऊ आणि वाचलेल्या वचनानुसार आपण एक दोन गीतं प्रभूला सादर करूया. अहो पृथ्वी सर्व लोक हो परमेश्वराचा जयजयकार करा, उच्च स्वराने आनंदाने गा, त्याची स्तोत्रे गा. या आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया आणि प्रभूला एक दोन गीतं सादर करूया.
तारक तो सामर्थ्य तो येशू दे युगानुयुग आहे. तारक तो सामर्थ्य तो येशू दे युगानुयुग आहे. आहा हा हा, हालेलुया हो हो हो, होसाना आहा हा हालेलुया हो हो होसाना हालेलुया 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 हालेलुया. हा दिवस प्रभूचा आहे, उल्हास आनंद करू. हा दिवस प्रभूचा आहे, उल्हास आनंद करू. किती थोर तो दे सर्वस आपणास दिले. किती थोर तो दे सर्वस आपणास दिले. तारक तो सामर्थ्य तो येशू दे युगानुयुग आहे. तारक तो सामर्थ्य तो येशू दे युगानुयुग आहे. आहा हालेलुया हो होसाना हालेलुया हो होसाना हालेलुया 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 हालेलुया. चला हो आता त्याकडे महिमा स्तुती वर्णू. चला हो आता त्याकडे महिमा स्तुती वर्णू. स्वर्गाच्या देवाला असेच गीत गाऊ. स्वर्गाच्या देवाला असेच गीत गाऊ. तारक तो सामर्थ्य तो येशू दे युगानुयुग आहे. तारक तो सामर्थ्य तो येशू दे युगानुयुग आहे. आहा हा हा हालेलुया हो हो होसाना हालेलुया हो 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 होसाना, hallelujah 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 hallelujah. त्याचा अनुभव घ्या, किती तो चांगला आहे. त्याचा अनुभव घ्या, किती तो चांगला आहे. सैतानी बंधनातून आपणास सोडवितो, सैतानी बंधनातून आपणास सोडवितो. तारक तो सामर्थ तो येशू दे युगानुयुग आहे. तारक तो सामर्थ तो येशू दे युगानुयुग आहे. आहा हालेलुया हो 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 होसाना, हालेलुया हो हो होसाना, hallelujah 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 hallelujah. Praise the Lord. देवाच्या नावाला धन्यवाद देऊ पुन्हा एकदा आजच्या दिवसाकरता, आजच्या समयाकरता की प्रभूने एक सुंदरशी वेळ तुमच्या आमच्या जीवनामध्ये आणली. आणि होय, आज सर्वत्र पितृदिवस, मराठीत नाही का फादर डे. सर्वांनी चर्चला जिथे जमेल तिथे, मग ते विश्वास असू देत अविश्वास, सर्वांनी साजरा केला असेल. होय, सर्वांनी याच दिवशी फक्त आपल्या पित्याची आठवण काढली असेल नाही का? <laughs> नाही तर देवाचं वचन सांगतं, नित्य रोज तुम्ही प्रेमाने प्रीतीने चाललेले आणि प्रीतीने आपले कार्य करणारे असे बना. प्रेम आणि सत्य याची माळ जपणारे, एका दिवसाकरता नाही तर रोज आपले आई वडील, आपला स्वर्गीय पिता या संगती प्रेम करणारे, त्याचे वचन ऐकणारे, पाळणारे आपण असलो पाहिजे. Praise the Lord. आणि तेव्हा कुठं आपण त्या पित्याचे मान ठेवला, आज्ञा पाळला, आपण त्याच्या प्रीती करतो असं म्हणू शकतो नाही का?
ही त्याची दया आहे की आपण त्याची स्तुती करू शकतो, अब्बा बाप्पा अशी हाक मारू शकतो, कारण की त्याच्या पुत्राच्या आत्म्याला पित्याने तुमच्या आमच्या जीवनात पाठवलं आहे की त्या आत्म्याद्वारे आपण स्वर्गीय पित्याला अब्बा बाप्पा अशी हाक मारू शकतो. त्याने ती दया तुमच्या आमच्यावर केली. जगातील प्रत्येकाचं पाप ख्रिस्ताच्या पवित्र रक्ताद्वारे धुतलं गेलं, क्षमा केली. तीच क्षमा, तीच प्रीती जी स्वर्गीय पित्याने ख्रिस्ताच्या नामामध्ये तुमच्या आमच्या जीवनात केली, ती राखणारे आणि त्याने कृती करणारे आपण असलो पाहिजे. Praise the Lord. ईश्वराची दया. उपासना संगीत याचं तेहतीस नंबरचं गाणं, त्यामध्ये ईश्वराची दया असं एक गाणं नमूद आहे. हेप्सिबा पी बसू यांचं गाणं आहे. त्या गाण्यामधले बोल आपणास दाखवतात की परमेश्वर किती प्रेमळ आहे, त्याने जगावर केवढी प्रीती केली, त्याचं प्रमाण त्याने दिलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र तुमच्या आमच्या पापांकरता दिला. म्हणून देवाने जी दया केली आपल्यावर, <clears throat> तीच दया, तीच प्रीती रोज नित्य आपण आपल्या जीवनात राखली पाहिजे. आपले वडीलधारे, पाळक वर्ग, सेवक वर्ग, आपले शेजारी, कामावरचे अधिकारी यांच्या आज्ञेत राहणारे, प्रीतीने राहणारे, शांतीने राहणारे आपण असलो पाहिजे. ईश्वराची दया, तेहतीस नंबरचं गाणं. ईश्वराची दया किती सांगतीचा लागेना, न्याय तरी त्याची प्रीती सिंधू एवढी जाना. देव बोले प्रेमे फाटा की माझ्या वरी भाटा की माझ्या वरी भा. सर्व कष्टी सर्व दुःखी ओजियानी कनती ऐकू जाते दिव्य लोकी प्रीती तेथे वसती.
देव बोले प्रेमे फाटा की माझ्या वरी भाटा, की माझ्या वरी भा. देव खरा ममताळू अंत काही लागेना, केवडा तो कनवाळू माणसांना कळेना. देव बोले प्रेमे फाटा की माझ्या वरी फाटा, की माझ्या वरी भा. ती खरी अगाध प्रीती जीतयाच्या अंतरी, तोच म्हणे नाही भीती नींदयास नावरी. देव बोले प्रेमे फाटा की माझ्या वरी भाटा, की माझ्या वरी भा. या उदासी भ्रांती सोडा, त्याची वाणी ऐकुनी, निश्चला ती मैत्री जोडा पूर्ण भाव ठेवूनी. देव बोले प्रेमे फाटा की माझ्या वरी भाटा, की माझ्या वरी भा. बापावरी टेकताना, खिडकी उघड. बापावरी टेकताना लेकरांना सुख पा, येशूपासी राहताना फाट.
देव बोले प्रेमे फाटा की माझ्या वरी भाटा, की माझ्या वरी भा, ईश्वराची दया किती थांग तिचा लागेना, न्यायी तरी त्याची प्रीती सिंधू एवढी जाना. देव बोले प्रेमे फाटा की माझ्या वरी भाटा, की माझ्या वरी भा. धन्यवाद, धन्यवाद स्तुतीस पात्र जिवंत परमेश्वर, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. यावेळी करता, समय करता प्रभू तुझ्या नावाला धन्यवाद देतो. पवित्र आत्मा तुझ्या नावाला धन्यवाद. होय, सुंदरशी वेळ संध्या तू आमच्या जीवनात आणलीस, राखलंस, त्याबद्दल धन्यवाद देतो. इथून पुढचा काळ सर्व काही तुझ्या हाती देतो. येणारे सर्व अडकण ख्रिस्तामध्ये घालो आणि या वचनाद्वारे प्रत्येकाला तू आशीर्वादित कर. ही प्रार्थना तारण करते ख्रिस्ताच्या नावात केली म्हणते पित्या, आमेन. Praise the Lord. देवाच्या नावाला धन्यवाद देऊ आजच्या वेळेकरता, समय करता. आज सुंदरसा वेळ पुन्हा एकदा आपल्याला त्याने दिला. आणि आज आपण फादर डे, पितृदिवस या दिवसा संबंधाने देवाचं वचन आपण ऐकणार आहोत. आणि ते वचनाद्वारे तो आत्मिक मन्ना आपण आज घेणार आहोत. पहा, सर्वत्र फादर डे सर्वांनी साजरा केला असेल, काही करत असतील, पण देवाचं वचन आपणास काय सांगतं? देवाचं वचन वडीलधारी जी लोक आहेत त्याविषयी आत्मिक बोध देवाचं वचन काय देतं? आज आपण जो संदेश ऐकणार आहोत तोही जसा तुमचा जगात बाप आहे तसा स्वर्गात ज्या आत्म्याद्वारे, ज्या बापाच्या आत्म्याद्वारे सर्व निर्माण करण्यात आलं त्या बापाविषयी वचन काय सांगतं? स्वर्गीय बाप, परिपूर्ण स्वर्गीय पिता. Praise the Lord.
आज आपण फादर डेच्या निमित्ताने परिपूर्ण स्वर्गीय पिता असा संदेश ऐकणार आहोत. आणि या वचनाद्वारे प्रभू सर्वांना ते आत्मिक ज्ञान देव, सामर्थ्य देव, आशीर्वाद देव जे त्याच्या वचनामध्ये आहेत. परिपूर्ण स्वर्गीय पिता. पहा मत्तयाचा पाचवा अध्याय, <clears throat> मत्तयाचा पाचवा अध्याय यामध्ये त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस वचन आपण वाचणार आहोत. प्रभू येशूने सांगितलेली ही वचनं आहेत. मत्तयाने मत्तय कृष्णवर्तनामध्ये पाचवा अध्याय त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस वचनामध्ये वचन नमूद आहे. आणि त्याचं मथळा आहे प्रेम व सर्वांगपूर्ण शील. त्याचा मथळा काय आहे? प्रेम व सर्वांगपूर्ण शील. यातले त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस वचन काय सांगतात पहा. आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर व आपल्या वैराचा द्वेष कर असे सांगितले होते, ते तुम्ही ऐकले आहे. हे नियमशास्त्रात सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर व आपल्या वैराचा द्वेष कर असे सांगितले होते, ते तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यावर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करीतात त्यांसाठी प्रार्थना करा. म्हणजे तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हाल, कारण तो वाईटावर व चांगल्यावर आपला सूर्य उगवितो आणि धार्मिकांवर व अधार्मिकांवरही पाऊस पाडितो. जे तुम्हाला प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती करिता तर तुम्हास काय प्रतिफळ? जकातदारही तसेच करीतात की नाही? आणि तुम्ही आपल्या भाऊबंदास मात्र सलाम करिता तर त्यात विशेष काय करिता? विदेशा विदेशीही तसेच करीतात की नाही? यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. Praise the Lord. स्वर्गीय पिता परिपूर्ण आहे ख्रिस्त म्हणतो. प्रभू येशू म्हणतो जसा तुमचा पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. होय, ती पूर्णता व्हावी, ते पवित्रकरण व्हावं, ती प्रीती आपल्या ठाई यावी आणि तो पापाचा खंड भरला जावा म्हणून स्वर्गीय पित्याने आपला एकुलता एक पुत्र तुमच्या आमच्या पापांकरता दिला. ते पापाचा खंड भरण्यात आला आणि सर्वजण ख्रिस्ताच्या चित्रवृत्तीत त्याच्या आत्मिकतेमध्ये बदलले जावेत आणि ते प्रीती पाया घातला जावा आणि जसा पिता आहे जसा पुत्र आहे तसं आपण बदलावं आणि आपण देवाचे पुत्र बनावं. ही देवाची योजना तुमच्या आमच्या जीवनात आहे.
परिपूर्ण स्वर्गीय पिता, जसा स्वर्गीय पिता परमेश्वर परिपूर्ण आहे तसे तुम्ही आम्ही परिपूर्ण व्हावं अशी देवाची प्रभू येशूची सुद्धा इच्छा आहे. हे वचन सांगतं, जे तुमचा छळ करतात त्याकरता प्रार्थना करा असं वचन आपणास नमूद करतं. मी तर तुम्हाला सांगतो की आपल्या वैऱ्यावर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांसाठी प्रार्थना करा. प्रीती हे सर्वांग पूर्ण शील आहे, हे वचन आपणास सांगतं. देवाने सुद्धा ख्रिस्ताच्या नामामध्ये प्रभू येशूमध्ये आपल्यावर या जगावर प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, आपल्या सर्व पापांचा खंड भरला. तसंच आपण इतरांवर प्रीती करणारे, इतरांकरता प्रार्थना करणारे असलो पाहिजे. स्वर्गीय पिता कसा आहे? तो परिपूर्ण आहे. तो फिरून जे येतात त्यांच्यावर दया करणारा तो आहे, त्यांच्या पापांची क्षमा करणारा तो आहे. जसा स्वर्गीय पिता आहे तसे आपण असलो पाहिजे. ख्रिस्त म्हणतो, जसा तुमचा पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. होय, फादर डेच्या दिवशी आपण वचन ऐकत आहोत, परिपूर्ण स्वर्गीय पिता. आणि जसा पिता परमेश्वर, ज्याला सर्वजण पिता म्हणतात, परमेश्वर म्हणतात, देव म्हणतात, तो जसा पूर्ण आहे तसे तुम्ही आम्ही पूर्ण व्हावे म्हणून देवाने तुमच्या आमच्या पापांकरता एक त्याचा एकुलता एक पुत्र अर्पण दिला. यासाठी की तुमच्या आमच्या पापांची क्षमा व्हावी, आपण आस्था धरावा, प्रभू येशू विश्वास धरावा आणि ते तारण प्राप्त करावं. आणि प्रभू येशू सांगतो, मी तर तुम्हाला सांगतो की तुम्ही आपल्या वैऱ्यावर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांसाठी प्रार्थना करा. तुमच्या वैऱ्यावर काय करा? प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांसाठी प्रार्थना करा. होय, स्वर्गीय पिता असा परिपूर्ण आहे, तो प्रेमाने भरलेला असा आहे. तसेच तुम्ही आम्ही या दिवशी, या फादर डे दिवशी, या पितृदिनी दिवशी पिता जसा पूर्ण आहे तसे त्याचे पुत्र पूर्ण व्हावेत. आपण आपल्या शेजारवर प्रीती करावी, वैऱ्यावर प्रीती करावी आणि जे छळ करतात त्यांसाठी प्रार्थना करणारे आपण असलो पाहिजे. वैऱ्यावर प्रीती करणं, जे छळ करतात त्यासाठी प्रार्थना करणं, हे हे प्रेमाचं सर्वांगपूर्ण शील आहे. जे आपल्या प्रीती करतात त्यांनाच तुम्ही प्रीती करत आहात, तर ख्रिस्त म्हणतो त्याचं प्रतिफळ तुम्हाला काय आहे? त्याचं प्रतिफळ तुम्हाला काय आहे? जे तुम्हाला प्रीती करतात त्याचवर तुम्ही प्रीती करतात, तर तुम्हास काय प्रतिफळ? जकातदारी तसेच करीतात की नाही? आणि तुम्ही आपल्या भाऊबंदास मात्र सलाम करिता, तर त्यात विशेष काय करिता? विदेशीही तसेच करीतात की नाही? होय, जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर जर तुम्ही प्रीती करत आहात तर त्यात विशेष काय आहे? त्यापासून काय प्रतिफळ आहे? जे तुमचे छळ करतात, जे तुमचे वैरी आहेत त्यांच्यावर प्रीती करता, त्यांसाठी प्रार्थना करता, तर सार्वकालिक जीवनामध्ये आपणास प्रतिफळ आहे. कारण की स्वर्गीय पिता परमेश्वर सुद्धा तसाच आहे. तो पाऊस पाडताना सुद्धा धार्मिक आणि अधार्मिक सर्वांवर पाऊस पाडतो. तसेच आपण परिपूर्ण असलेले असलो पाहिजे. तो फिरून सर्वांवर दया करणारा असा आहे. पहा, यशया याचा एक पंचेचाळीसावा अध्याय बावीस तेवीस वचन काय म्हणतं. यशया याचा पंचेचाळीसावा अध्याय यातलं बावीस ते तेवीस वचन काय म्हणतं पहा. यशया याचा पंचेचाळीसावा अध्याय यातलं बावीस आणि तेवीस वचन. पृथ्वीच्या सर्व सीमांनो मजकडे वळा, उद्धार पावा, कारण मी देव आहे, अन्य कोणी नव्हे. मी आपली शपथ वाहिली आहे, माझ्या न्यायत्वाच्या मुखातून वचन निघाले आहे, ते बदलणार नाही. ते हे ते हे की मज पुढे प्रत्येक गुडघा, प्रत्येक जण गुडघा टेकील, प्रत्येक जीवा माझ्या ठाई निष्ठेची शपथ वाहील. Praise the Lord. पहा, यशयामध्ये परमेश्वर सांगतो की पहा, पृथ्वीच्या सर्व सीमांनो मजकडे वळा, उद्धार पावा, कारण मी देव आहे, अन्य कोणी नव्हे. तर स्वर्गीय पिता स्वर्गात बसलेला, त्याने तुमचं आमचं तारण व्हावं, सार्वकालिक जीवन मिळावं आणि जे पाप आपल्यावर लादण्यात आलं होतं ते मिटवलं जावं म्हणून त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. त्याच्या रक्तामध्ये त्याने तुमच्या आमच्या पापांची क्षमा केलेली आहे. म्हणून परमेश्वर म्हणतो मजकडे या आणि उद्धार पावा. आणि तो म्हणतो की प्रत्येक गुडघा मजसमोर टेकला जाईल, प्रत्येक जीवा माझ्या ठाई निष्ठेची शपथ वाहील. होय, तोच परमेश्वर आहे ज्याने या जगावर प्रीती केली. तो स्वर्गीय बाप प्रेमळ आहे. तुमच्या आमच्या पाप.